नवापूर दगडखाणीत साचलेल्या पाण्यात बुडून एकाचा मृत्यू, एकाला वाचवण्यात यश. नवापूर शहरातील रंगेश्वर पार्कच्या पाठीमागे खदानीत दोन मित्रांसोबत फिरण्यासाठी गेलेल्या एका किशोरवयीन मुलाचा रविवारी दुपारी साडे अकरा वाजेच्या सुमारास पाण्यात बुडून मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना घडल्याने शहरात शोककळा पसरली. हर्ष संदीप नायकडा वय सतरा असे मृत मुलाचे नाव आहे. हर्ष संदीप नायकडा सकाळी आपल्या मित्रांसोबत कॉलनीच्या पाठीमागे दगडखाणीत साचलेल्या पाण्याकडे फिरण्यासाठी गेले. या दरम्यान काय प्रकार झाला या संदर्भात आपबीती स्मित सतीश गावित यांनी सांगितली. मित्राच्या सांगण्यानुसार खदानीत पाय घसरून पाण्यात पडल्याने हर्ष बुडू लागला. हर्षला पोहता येत नसल्याने स्मित या मित्राने लागलीच पाण्यात उडी मारून त्याला बाहेर काढण्याचा प्रयत्न केला, परंतु तो प्रयत्न असफल झाल्याने हर्ष आणि स्मित दोघं मित्र बुडू लागल्याने त्यांच्या मदतीसाठी निरंजन गेला, परंतु त्या दरम्यान निरंजनचा देखील तोल गेल्याने तो पाण्यात पडला. त्या ठिकाणी तिघं मित्र पाण्यात बुडू लागलेत. मित्रांनी आरडाओरड केल्यानंतर नजीक मेंढपाळ असलेल्या महिला व पुरुष मदतीसाठी धावून आलेत. स्थानिक लोकांनी हर्ष व निरंजन यांना पाण्यातून बाहेर काढल्यानंतर जीवनधारा रुग्णवाहिकेतून संपूर्ण बेशुद्ध अवस्थेत खासगी रुग्णालयात दाखल केले असता त्याला डॉक्टरांनी तपासून हर्ष संदीप नायकडा याला मयत घोषित केलंय. निरंजन जितेंद्र साळुंखे गंभीर जखमी झाल्याने त्याच्यावर प्राथमिक उपचार करून सुरत येथे रवाना करण्यात आले. स्मित सतीश गावित याला पाण्यात पोहता येत असल्याने त्याला सुदैवाने काहीही झाले नाही. स्मित गावितला एका मित्राचे प्राण वाचवण्यात त्याला यश आले, पण एकाला वाचवण्यात अपयश आले. त्यानंतर हर्ष संदीप नायकडा याचे नवापूर उपजिल्हा रुग्णालय येथे शवविच्छेदन करून मृतदेह सायंकाळी नातेवाईकांना सोपविण्यात आला. संध्याकाळी सात वाजता शोकाकुल वातावरणात त्याच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आलेत. हर्ष हा आपल्या आई-वडिलांचा एकुलता एक मुलगा असल्याने गावातील सर्व नागरिक हळहळ व्यक्त करीत होते.
तुमचं?
हा, आमचं नाव ते आमचं नाव सोनाबाई.
हं, काय झालं, कसं काय झालं, तुम्ही काय पाय किती मुलं होते?
त्या पाण्यात कुदत होतं भाऊ मुलग. ते सावटी मुलं होती, वीस पंचवीस मुलं होती ती.
हां हां
ती कुदत होती ना तिथं पाण्यामध्ये. मग त्या पोऱ्या तिथं बोंबलायचा, मग आम्ही इथून बाया बाया पळत गेलो, मग ते एक वाचवलं.
हां.
नाही तर ते आहे ना, ते बी बिचारं जाणार होतं, पण आम्ही वाचवलं. आमचं घरी कोणीच नाही, माणूस पक्षी कोणीच नाही.
हं. काय झालं, क काय चालू होतं, तुम्ही काय पाहिलं तिथं?
ते पोरगं आलं होतं नाही, ते पोरगं बोंबलत होतं तर आम्ही गेलो तिथं. आम्ही वाचवलं, ते म्हणे वाचवा म्हणे, तर आम्ही काढलं त्याला जेमतेम.
वाचवलं, एकाला वाचवलं आम्ही.
किती पोरं होते तिथं?
ते सावटी दोन
सावटी पोरं होती ना ती,
हां.
वीस पंचवीस पोरं होती.
वीस पंचवीस पोरं होती.
मध्ये आंघोळ करत होती का?
हा, कुदत होते पाण्यामध्ये, झेपत होते ते.
हा, कुदून पडली ती डायरेक्ट मध्ये.
वरून कुठं?
हा, वरून कुदत होती.
हा, वरून कुदत होते,
बरं.
का वाचवलं आम्ही, काय करावं त्यांना जेमतेम.
कपडा सकट कुदत होते.
ते बी पण ते खाली बसून गेलं तर काय करणार त्याला.
बाया बाया लोक होती इथं, आदमी लोक कोणी.
हम्म.